हॅलो, तर आज सकाळी लवकर उठले कारण एक प्लॅन होता, बाहेर पडायचं होतं. तर Mira उठायच्या आधी मला माझं आवरून घ्यायचं होतं आणि जाण्यासाठीची तयारी पण करून घ्यायची होती. तर एकदम काळजीपूर्वक आवाज होऊ न देता, लाईट न लावता असं सगळं मी आवरलं. आणि एक खूप कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे एक कडक चहा घेतला आणि निघालो. सगळी तयारी करून घेतली मी. तुम्हाला दिसत असेल कंटिन्यू पाऊस चालू होता, पण खरेदी करणं, शॉपिंगसाठी बाहेर पडणं पण गरजेचं होतं. मोस्टली डॅडीसाठीच्या गोष्टी होत्या ज्या घ्यायच्या होत्या. आणि Miraला भटकायला आवडतंच. तिची सगळी जर तयारी करून घेतलेली असेल ना तर ती खुश असते एकदम. तिची झोप झालेली पाहिजे, तिचं जेवण वेळेवर व्हायला पाहिजे, हे सगळं. मग दुपारी आमच्या फेवरेट ठिकाणी आम्ही जेवण केलं. तिला भरवलं, तिचं सगळं खाणं पिणं, थोडीशी झोप, हे सगळं चालू होतं. मध्ये मध्ये शॉपिंग, जेवण असं करून संध्याकाळी कॉफी घेतली आणि परत घरी यायला निघालो. कॅबमधून येताना एक आजी दिसल्या पैसे मागताना. इतकं वाईट वाटलं ना. आपल्याला जे मिळतंय ना त्यात समाधानी असायला पाहिजे आणि त्याची जाणीव आपल्याला असायला हवी.